आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मोदीमधील रेशन दुकान क्रमांक ड 25 हे उत्तर भाग ग्राहक भांडार सोसायटीतर्फे चालवलं जातं. जगजीवन राम झोपडपट्टीत राहणाऱ्या महादेवी भंडारे आणि नंदिनी जंगडेकर यांनी सप्टेंबरमध्ये घेतलेल्या तांदळात मृत साप आढळून आला होता. याबाबत समाज माध्यमातून मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी झाल्यानंतर निद्रिस्त असलेल्या अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना अखेर जाग आली आहे आणि चक्क मर्जीतील लाडक्या परिमंडळ अधिकाऱ्यावर कारवाई न करता रेशन दुकानदाराला परवाना रद्द करण्याची नोटीस दिल्यानं एकच खळबळ उडाली असून अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांच्या या मनमानी कारभारामुळे सोलापूर शहरवासियांकडून संतापाची लाट उसळली असून मर्जीतील परिमंडळ अधिकाऱ्यांना अभय देत असल्याची चर्चा आता चांगलीच रंगली आहे. मोदी परिसरामध्ये रास्त भाव धान्य दुकानात गुरुवारी ग्राहकांना धान्य वाटपावेळी ड 25 या रास्त भाव धान्य दुकानातील तांदूळ पोत्यामध्ये मृत सापाचे अवशेष सापडल्यानं नागरिकात खळबळ उडाली होती. या प्रकरणाची अन्नधान्य वितरण कार्यालयानं दखल घेत शुक्रवारी दुकानाचा पंचनामा केला आणि दुकान चालवणाऱ्या सोसायटीला परवाना रद्द करण्याबाबतची कारणे दाखवा नोटीस आता बजावली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.